आजचा दिवस काहीतरी वेगळं सांगून गेला. आज निसर्गही शांत होता आणि जनसागर मात्र उफाळून आला होता. ज्या माणसानं आयुष्यभर फक्त कामाचा धडाका लावला, आज त्याच माणसाला शेवटचा निरोप देताना अख्खा महाराष्ट्र ढसाढसा रडला. ज्या हातांनी हजारो लोकांचे प्रश्न एका क्षणात सुटले, तेच हात आज शांत होते. तो करारी आवाज, ती शिस्त आणि कामाचा तो झपाटा, सगळं काही एका क्षणात थांबलं होतं. गर्दी इतकी की पाय ठेवायला जागा नव्हती. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सुद्धा आज पोरका झाल्यासारखा वाटत होता. कोणी म्हणतंय आमचा हक्काचा माणूस गेला, तर कोणी म्हणतंय प्रशासनाचा वाघ शांत झाला. राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका माणसानं कमवलेली ही खरी दौलत होती. माणसं पदासाठी येतात, पण एवढं प्रेम फक्त नशीबवान माणसालाच मिळतं. आज अजितदादा आपल्यात नाहीयेत हे मान्य करणं कठीण आहे, पण हा जनसागर साक्ष देतोय की त्यांनी लोकांच्या मनात घर केलं होतं. कामाचा हा पॉवर हाऊस आज कायमचा विझला, पण त्यांनी दिलेली शिकवण आणि केलेलं काम महाराष्ट्राच्या मातीत सदैव जिवंत राहील.